हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new blog. तर मंडळी, फराळ खा आणि वजन कमी करा. ऐकून आश्चर्य वाटलं ना, पण हे खरं आहे. तुम्ही योग्य प्रकारे उपवास करून तुम्ही तुमचं वजन लवकरात लवकर कमी करू शकता. असा इफेक्टिव्ह उपवासाचा डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. श्रावण महिना हा भक्तीचा, श्रद्धेचा आणि शुद्ध सात्विक आहाराचा. पण याच महिन्यामध्ये तुम्ही शरीराची देखील पूजा करा. ते म्हणतात ना, देह देवाचे मंदिर. हो, हे खरं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाचा असा प्रभावी डाएट प्लॅन देणार आहे की तो फॉलो करून तुमची चरबी वितळायला तुम्हाला मदत होणार आहे. कित्येकदा काय होतं, उपवासामध्ये तळलेलं खाल्लं जातं किंवा तेलकट खाल्लं जातं आणि त्यामुळे वजन कमी होण्याऐवजी ते वाढलं जातं, अपचन होतं, ऍसिडिटी होते. पण ह्या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला डाएट प्लॅन देणार आहे त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे, पण तुम्हाला भूक लागणार नाहीये आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. मंडळी, मी जेव्हा माझं तीस किलो वजन कमी केलं आणि ते पण घरातल्या आहारामध्ये, तर तेव्हा देखील उपवासमध्ये येत होते, पण त्या उपवासाच्या दिवशी देखील मी उपवासाचा डाएट प्लॅन फॉलो केला आणि तोच डाएट प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जेव्हा मी माझं वेट लॉस करत होते तेव्हा मध्ये उपवास आल्यानंतर मी कुठला आहार घेतला आणि तोच आहार आपण इकडे बघणार आहोत. सो या श्रावण महिन्यामध्ये वजन देखील कमी होईल आणि उपवासाचं पुण्य देखील तुम्हाला लागेल. चला आता मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ, श्रावण विशेष उपवासाचा डाएट प्लॅन. तर मंडळी, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की उपवासाचा डाएट प्लॅन जरी असला तरी तुमची तुम्ही खाण्याची वेळ ही एकच ठेवणार आहात. म्हणजे तुमचा नाश्ता, तुमचं दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. हा डाएट प्लॅन जरी श्रावणातला असला तरी श्रावण संपल्यानंतर देखील जरी तुम्हाला उपवास असेल आणि तुमचं डाएट चालू असेल तर तेव्हा देखील तुम्ही हा डाएट फॉलो करू शकता, हा उपवासाचा डाएट फॉलो करू शकता. म्हणजे तुमचं वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये तुम्हाला अडथळा येणार नाही. सो तुम्ही हे श्रावणातलं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल एक महिन्याचं तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे उपवासाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला खूप मोठा ड्रास्टिक चेंज. सो हा डाएट उपवासाच्या दिवशी आहे, पण उपवास सोडून जर तुम्हाला डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावरती देखील मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि कित्येकांचं वजन त्यामुळे देखील कमी होत आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो आता करू सकाळची सुरुवात. सो उपवास जरी असला तरी दिवसभरातून तुम्ही आठ ते दहा ग्लास पाणी हे पिणार आहात, कंपल्सरी पाणी पिणार आहात, कारण त्यामुळे तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जातं आणि तुमचं पोट देखील भरल्यासारखं वाटतं आणि पाणीची गरज आपल्या शरीराला इतकी असते कारण त्यामुळे देखील आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होते आणि आपली चरबी जळायला देखील मदत होते. सो सकाळी उठल्या उठल्या देखील तुम्ही एक मोठा ग्लास भरून कोमट पाणी पिणार आहात. मग तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता. आता उपवास आहे तर तुम्ही कोकम सरबत देखील पिऊ शकता. पण जरी तुम्ही लिंबू पाणी घेतलं तरी कशामध्ये देखील साखर अजिबात टाकायची नाही. उपवास असला तरी काय झालं, आपल्याला वजन हे कमी करायचंच आहे. सो सकाळची सुरुवात ही मस्तपैकी कोमट पाण्याने करायची. कोमट पाणी करायचं मोठा ग्लास भरून, त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू पिळणार आहात आणि ते पाणी घेणार आहात. साखर मध अजिबात नाही. त्यानंतर आता बघू की आपण नाश्त्याला काय घेणार. सो नाश्त्याची देखील तुम्ही एक वेळ ही फिक्स ठेवणार आहात. तर सकाळचं डिटॉक्स ड्रिंक पिऊन झालं. त्यानंतर आता आपण नाश्त्याला घेणार आहोत पाच ते सहा बदाम, पण ते आपण रात्री भिजवणार आहोत. सो रात्री भजा-, बदाम भिजवायचे पाच ते सहा आणि नाश्त्याला तुम्ही पाच ते सहा बदाम घेणार आहात आणि एवढा बाउल भरून एक तर तुम्ही पपई घेऊ शकता किंवा तुम्ही केळी घेऊ शकता किंवा तुम्ही सफरचंद घेऊ शकता. ह्यातलं कुठलंही एक, नाही तर तुम्ही म्हणाल की मी तिन्ही घेऊ का, तर अजिबात नाही, आपल्याला वेट लॉस करायचा आहे. सो एक तर तुम्ही बाउल भरून पपई घ्या आणि त्याच्यासोबत पाच सहा बदाम, बदाम हे घ्यायचेच आहेत आणि ह्या तीन पैकी कुठलंही एक फळ घ्यायचं आहे. हा झाला आपला नाश्ता. आता बघू की आपण मिड स्नॅक्स काय घेणार, म्हणजे नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपण कुठला आहार घेणार आहोत ते. आता स्नॅक्सला मी तुम्हाला तीन ऑप्शन देते. त्याच्यामध्ये तुम्ही एक वाटी अगदी छोटेसा बाउल भरून एक तर साबुदाण्याची खिचडी घेऊ शकता किंवा तुम्ही उपवासाचे पोहे देखील खाऊ शकता किंवा वरई येते, वरईची तुम्ही उपीट करू शकता, वरईचा उपमा बनवून घेऊ शकता. सो एक तर तुम्ही वरईचा उपमा घ्या एवढा बाउल भरून, किंवा तुम्ही साबुदाण्याची छो-, अ, खिचडी घेऊ शकता किंवा उपवासाचे पोहे येतात ते देखील तुम्ही खाऊ शकता. पण या सगळ्यामध्ये तूप घालू नका, कारण आता आपल्याला वजन कमी करायचं. एकदा वजन कमी झालं की तूप खा, साखर घेऊ शकता तेव्हा, पण आता वजन कमी करायचं तर एवढ्या गोष्टींवर आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. सो तुम्ही मस्तपैकी थोड्या तेलामध्ये हे परतू शकता आणि अकरा वाजता तुम्ही हे घेऊ शकता. बघा ह्याची देखील वेळ आपण फिक्स ठेवली पाहिजे आणि पाणी हे कंपल्सरी प्यायचंच आहे. हे सोडून, हे टायमिंग सोडून जेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा एक ग्लास पाणी हे कंपल्सरी घ्या. आता आली दुपारच्या जेवणाची वेळ. सो जेव्हा उपवास असेल तेव्हा दुपारच्या जेवणामध्ये एवढं बाउल भरून तुम्ही दही घेऊ शकता. शक्यतो तुम्ही लो फॅट दही घ्या, कारण आता आपल्याला वेट लॉस करायचा आहे. मग त्यासोबत दही घ्यायची, एखादी थोडीशी, अ, वाटी भरून कोशिंबीर घ्यायची आणि त्यासोबत तुम्ही वरईचा भात घेऊ शकता. बास झालं एवढंच. किंवा त्याच्यासोबत जर तुम्हाला पाहिजे, जर सकाळी तुम्ही खिचडी नाही खाल्ली तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही खिचडी घेऊ शकता. पण जर सकाळी तुम्ही खिचडी खाल्ली असेल अकरा वाजता तर दुपारच्या जेवणामध्ये वाटी भरून तुम्ही भात घेणार आहात, बास. त्यानंतर आता आपण बघू की संध्याकाळच्या टायमिंगमध्ये काय घ्यायचं. संध्याकाळी म्हणजे पाच सहा वाजता जर तुम्हाला भूक लागलीच पाच वाजता तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी, ब्लॅक टी घेऊ शकता. पण ब्लॅक टी मध्ये देखील गूळ कुठेही मिक्स करायचा नाहीये आणि साखर देखील मिक्स करायची नाहीये. सो एक तर तुम्ही ग्रीन टी घ्या किंवा ब्लॅक टी घ्या, पण या व्यतिरिक्त काहीही नाही.
आता उपवास जरी असला तरी रात्रीचं जेवण हे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करायचा, कारण मी कायम तेच सांगते, रात्रीचं जेवण तुम्ही जेवढं लवकर कराल तेवढं तुमचं पचन चांगलं होतं आणि तेवढीच तुमची चरबी जळायला मदत होत असते. कारण सगळे आजार हे पचनातून सुरू झालेले असतात. जर तुमचं पचन चांगलं नसेल ना तर तुमचे फॅट बर्न होत नाही आणि म्हणूनच आपलं वजन वाढत असतं. सो जरी उपवास असला तरी रात्रीचं जेवण हे लवकर करायचं. आता रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्ही लवकरच करायचं आहे तर त्यामध्ये अगेन तुम्ही छोटंसं थालीपीठ घेऊ शकता आणि रात्रीचं जेवण आपण सातच्या आत केलं तर त्या, त्याच्यासोबत देखील आपण लो फॅट दही देखील रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकतो किंवा याला ऑप्शन म्हणून आपण एक उकडलेला बटाटा देखील घेऊ शकतो. अशा प्रकारे झाला ब्रेकफास्ट, दुपारचं लंच आणि डिनर, हे आहेत आपले उपवासाचे ऑप्शन. आणि यानंतर रात्री झोपायच्या आधी तुम्ही अगेन कोमट पाणी पिऊ शकता. मंडळी, अशा प्रकारे आपल्या उपवासाच्या डाएटमध्ये अ-, अजिबात तळलेलं नव्हतं किंवा गोड काहीही नव्हतं. उपवास करताय पण आपल्याला जर वजन कमी करायचंय तर तुपाचा वापर कमी करा, लोण्याचा वापर कमी करा, शेंगदाणे देखील जास्त प्रमाणात नको, कारण या सगळ्यामुळेच आपले फॅट्स वाढत असतात, आपली चरबी वाढत असते. आणि साखर तर शक्यतो पूर्णपणे बंद करण्याचा विचार करा, म्हणजे आपल्या उपवासामध्ये देखील. आणि शक्य तितकं पाणी प्या, कारण पाण्यामुळेच आपण हायड्रेट राहतो आणि आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होते. सो असा आहे आपला उपवासाचा डाएट प्लॅन की जो तुम्ही फक्त श्रावणातच नाही तर बाकीच्या दिवशी देखील उपवास असेल तेव्हा देखील तुम्ही फॉलो करू शकता. मला कित्येकांच्या कमेंट आल्या की आमचं डाएट प्लॅन चालू आहे जे तुम्ही आम्हाला दिलंय, पण मॅडम आम्हाला उपवासाच्या दिवशी काय पाहिजे ते सांगा. सो त्यासाठीच हा व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे, घेऊन आली आहे. सो मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी थांबायचं नाही, आता बास झालं आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करणं. तर आता वेळ आलेली आहे वजन कमी करण्याची. तर मंडळी, ह्या श्रावणामध्ये भक्ती देखील करा आणि शरीराची देखील काळजी घ्या. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही हे उपवासाचे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे उपवासाचे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना उपवास असतात आणि ज्यांचं वजन कमी होतच नाहीये त्यांच्यासोबत देखील हा डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे उपवासाच्या दिवशी देखील हा उपवासाचा डाएट करून त्यांचं वजन वाढणार नाही आणि त्यांचं वजन कमी व्हायला त्यांना नक्कीच मदत होईल. तर मंडळी, ह्या प्लॅन सोबतच जर तुम्ही तीस मिनिट वॉक केला तर वजन कमी होण्यासाठी अजून तुम्हाला वेग येणार आहे. तसेच उपवासाचे दिवस सोडून जर तुम्हाला घरच्या घरी वजन कमी करण्याचे व्यायाम हवे असतील तर त्यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. अक्षरशः दहा मिनिटांमध्येच घाम येईल इतके प्रभावी असे ते व्यायाम आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ते व्हिडिओ देखील पाहू शकता. तसेच घरच्या घरी वजन कमी करण्याचा घरगुती आहार घेऊन ते देखील यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे.
तर मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा कुठलेही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन वेट लॉसचे व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.